ए पडली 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 पडली, मारामारी झाली, मारामारी झाली, मारामारी झाली.
ए भाई भाई काय झाला भाई? या गाडीला पाहिलं का डायरेक्ट ट्रॉमा होतो, ट्रॉमा. फाईन एखादी सटकली नाही. इथे मोठे मोठे फिल्मची शूटिंग होते.
प्लीज. हा
जय शिवराय मित्रांनो. तर संध्याकाळचे ऑलमोस्ट 4:30 वाजलेत आणि आत्ता आपण निघालोय कडावला. कडावला म्हणजेच कर्जत तालुक्यातलं कडाव, जिथे गणपती बाप्पाचं एक मंदिर आहे आणि आज आहे संकष्टी. सो संकष्टी स्पेशल आपण आज तिकडे जाणार आहोत. So enjoy the ride and take a moment. आपल्या धन्नोमध्ये ऑलमोस्ट अर्धी टाकी पेट्रोल आहे, म्हणजे आपण आरामात तिथे जाऊन येऊ शकतो. अँड अगेन आता आपण सध्या आपल्या गावच्या नदीच्या ब्रिजवरती आहेत. इथून जस्ट आपल्याला ऑलमोस्ट 40 किलोमीटरच्या आसपास ट्रॅव्हल करायचे. त्याच्यानंतर आपण नढलची मंदिरं आहेत तिथे जाणार आहेत, जिथे 5 मंदिरं लाईनमध्ये आहेत. तिथे जाऊनच आपण पूर्णपणे पाहूया की कसे कसे मंदिर आहे आणि कुठली कुठली मंदिरे तिथे आहेत. आपल्यासोबत आहे प्रशांत, अजून 2 बाईक येत आहेत, ज्यामध्ये जुगल जय असेल आणि अनिकेत आणि अजून त्याचा कोणी पार्टनर आला तर अशा प्रकारे आपल्या 3 बाईक टोटली आपण तिकडे चाललो आहोत.
बस भाई,
आता विषय असा आहे, जयने आणली बाईक, माझी बाईक अनिकेत घेतोय, मागे हा प्रशांत आणि आता आपण निघतोय.
गाडी घेतो.
डन. नाही घेतो गाडी, नाही नाही घे.
घेतो का? हा
एक शॉर्टकट रस्ता आहे आमच्या गावाच्या बाहेरून, डायरेक्ट आम्ही नांदगावच्या रोडला अटॅच होतोय आणि हा रोड फक्त उन्हाळ्यापुरताच विजिबल असतो, पावसाळ्यामध्ये इथं कोणी यायची हिंमत पण करत नाही. हां
कॅमेरा चालू ठेव, कधी पण ऍक्सिडेंट होईल.
<laughs> अरे काय परिस्थिती आहे मित्रांनो, बघा ह्या अशी परिस्थिती आहे आमच्या रस्त्यांच्या अजून.
3 फीट 2 फीट इझी हँडल गाडी.
चलो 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 चलो.
मी पहिलेच वॉर्निंग देऊन ठेवलेली.
आता आता घुसतो, आता घुसतो, आता घुसतो.
त्या दिवशी एकदम वापस नेली होत्या का इथून.
ही तुम्ही लावरी ती बघ,
अजून ही गावडी गावडी नाही तो याच मोठा चतुर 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 लावडीचा मोठा आहे असं बघ.
लावरे. अरे मोठी लावरी आहे. वाला वाला. हा ठीक आहे.
ठीक है, सब ठीक है।
तर थोड्याच वेळानंतर आपण निघलोय मेन हायवेला आणि मेन हायवे म्हणजे हा नांदगाव ते खांडसला अटॅच होतोय, then Khandas ते कशाळे आणि कशाळेवरून कडावपर्यंत अटॅच होतोय, जिथे अष्टविनायकाचं मंदिर आहे.
तर आत्ता आपण आलो आहेत पाचरज या ठिकाणी आणि जयच्या गाडीची टायरमधली हवाच कमी झाली होती.
अभी मैं गाली नहीं दे सकता.
नहीं, गाली नहीं देना.
जी गाडी समोर दिसते या गाडीला पाहून तुम्हाला काय वाटतंय भाई? या गाडीला पाहिलं का डायरेक्ट ट्रॉमा होतो, ट्रॉमा, फायनल डेस्टिनेशन. आपल्याला जी नदी दिसणार आहे ती आहे उल्हास नदी, जी बारमाही वाहते. आपल्या कर्जत तालुक्यातली ही सेकंड वन एक नदी आहे जी 12 महिने वाहते. तर आता आपण येऊन पोहोचलो आहेत कडाव या ठिकाणी.
तिथं ते कुठे आहेत फोन?
मंदिर कुठे इकडे?
हा, फोन कर दे त्यांना, फोन कर ते काय ते नडाला गेलेत का नक्की थांबले तिथं?
ते गेला असतील.
फोन करा.
बोल ना, काढायला बरोबर बरोबर आतमध्ये गेला असतील.
तर माझ्या पाठीमागून एक रस्ता जातोय, तो बाल दिगंबर गणेश मंदिर असं तिथे मेन्शन आहे, बाल दिगंबर गणेश मंदिर. तर आता आपण इथे दर्शन घ्यायला जाणार आहेत, बट माझ्या अंदाजे अनिकेत सहा पुढे गेले होते, बट त्यांना फोन करायला लावला आणि हे जस्ट हजर झाले.
अरे दे
याला विचार आमची काय आलं ते.
दे ना थोडासा.
मी याच्यावरून पाडून घेतलंय.
हा हा, आता अजून मनीषा, अजून मनीषा, मनीषा प्लीज. हा हा, एक नंबर.
ब्लॉगला पडलं ना कॉपीराइट स्ट्राईक.
हे बघा मित्रांनो, दुनियातला आठवा आजोबा. पुढची नंबर प्लेट मागे घातले,
हे कोणती?
मागची नंबर प्लेट गायब केले. 35 आम्ही पण ड्रोन शूट करतो. भावा घरी 5 लाखाचा सामान पडलाय.
Manish Thombare, Manish Thombare, Manish Thombare चॅनलचं नाव मनीष टोंबरे. शपथ काय
इकडे विठ्ठलाची मूर्ती आहे, प्रति पंढरपूर, प्रति पंढरपूर आळंदी.
राजभूषण ए तो पडली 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 पडली, मारामारी झाली, मारामारी झाली, मारामारी झाली.
ए बाई बाई, काय झालं? साईडला घे, साईडला घे, साईडला घे इकडे. थांब, तू टोकशील. इथे ॲक्सिडेंट झालाय. सर, इथे ॲक्सिडेंट झाला. अति एक चांगलं आहे की कोणाच्या काही लागलं नाही.
I can see you better. I can see you better.
ND studio, इथे मोठे मोठे फिल्मची शूटिंग होते. आता आपण चौकला येऊन पोहोचलोय. चौकवरनं हा टर्न मारतोय. तर जस्ट आपण टर्न मारून आणि एक कच्च्या रोडला लागतोय. इकडनं आपण इर्शालगडाच्या खालच्या रोड, खालच्या बाजूला जातोय, बट इकडे नडलची मंदिर आहेत.
मला बरोबर.
राईटला रे.
ए, इकडे इकडे, राईटला राईट.
मॅप कुठला लावलाय?
नडल ते मनीषा पण नडल.
अरे मला माहिती होतं बघ, सिग्नल बघ, सिग्नल देऊन टाकतो ना म्हणून बोलतो.
हा.
अरे मला माहित.
45+ किलोमीटर आपण इथं आलो. इथे हा पूर्ण पार्किंग एरिया आहे आणि इकडे खूप सारे अशी झाडे लावलेत त्याची बांबूची. अगेन इकडे मंदिर आहेत. इथे एक स्तंभ आहे. तर इथे कॅमेराला परमिशन नाही आहे, सो आपण मोबाईलमध्ये शूट करतोय. साईबाबाचं मंदिर आहे सगळ्यात पहिले. इथे आपण जस्ट दर्शन घेतलं आणि शेजारीच श्री गणेशाचं मंदिर आहे. जस्ट इकडे श्री संकटमोचन हनुमान मंदिर आहे.
जस्ट हनुमान दादाच्या मंदिराच्या बाजूलाच इथून आपण पाहतोय नडालेश्वर मंदिर, नडालेश्वर महादेव मंदिर आणि एक शेवटचं मंदिर आहे भवानी मातेचं मंदिर. तर अशा प्रकारे हे 5 मंदिरं एकसाथ आहेत, एक लेनमध्ये आहेत, एक लेनमध्ये म्हणजेच क्रॉसमध्ये. आणि इथे कुठल्याही कॅमेराला परमिशन्स नाही आहेत, बट तुम्ही मोबाईलमध्ये शूट करू शकता. अशा प्रकारे काही नियोजन आहे. महादेवाच्या मंदिराच्या जस्ट समोर आपल्याला एक नंदीची मूर्ती नेहमी पाहायला मिळते आणि अशा प्रकारे आतमध्ये महादेवाचं मंदिर आहे आणि एक ज्योतिर्लिंग आहे आतमध्ये. आणि शेवटचं मंदिर म्हणजेच भवानी मातेचं मंदिर. भवानी माते मंदिराच्या आतमध्ये आपण जेव्हा जातो तेव्हा आपल्याला समोर कासव पाहायला मिळतं आणि हे कासव प्रत्येक मंदिराच्या स्टार्टिंगला आपल्याला पाहायला मिळालं. तर अशा प्रकारे आपल्याला 5 मंदिरं लाईनमध्ये पाहायला मिळतात. तर नडलला जायला वेळ होईल म्हणून आपण पहिले नडलला गेलो आणि आता आपण कडावचा बाळ दिगंबर गणेश मंदिर इथे आलो आहेत. दर्शनाला खूप मोठी रांग आहे. इथे आतमध्ये मंदिरात सुद्धा परमिशन नाही आहे, सो आपण शूट नाही करू शकत.